मित्रांनो, सध्या घरेलू गॅसचे भाव गगनाला भिडलेले आहे आणि सर्वसामान्यांच्या गॅस वापरणे आवाक्याबाहेर चाललेले आहे. पण अशातच आपल्याला पावसाच्या पाण्यासोबत गॅसच्या हंड्या घरपोच फ्रीमध्ये मिळाल्या तर? मित्रांनो, असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियामध्ये व्हायरल होत आहे. लोकांना घरपोच गॅस फ्रीमध्ये मिळत आहे. काय ते व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, सध्या संपूर्ण भारतामध्ये जोरात पाऊस चालू आहे. जिकडे तिकडे पाणीच पाणी झालेलं आहे. नदी नाल्या ओसांडून वाहत आहे. असाच गुजरात राज्यातील एका शहरामध्ये पाऊस जोरात पडलेला आहे आणि तिथे एवढा पाऊस पडलेला आहे की घरेलू गॅस हंड्यांचे जे गोडाऊन आहे त्या गोडाऊनमध्येही एवढे तुडुंब पाणी भरलेले आहे की त्या गोडाऊनमधून हंड्या पाण्यासोबत बाहेर येत आहेत आणि रस्त्याने वाहू लागलेले आहे. मित्रांनो, व्हायरल व्हिडिओमध्ये आपण बघू शकताय की त्या गोडाऊनमधल्या हंड्या बाहेर पाण्यासोबत कशा वाहताना आपल्याला दिसत आहेत. तुडुंब असे पाणी भरलेले आहे वाल कंपाऊंडमध्ये आणि त्या पाण्यासोबत गॅसच्या भरलेल्या हंड्या पाण्यासोबतच वाहत आहेत. तर ह्या हंड्या घेण्यासाठी लोकांची झुंबड उडालेली आहे आणि एक एक करून संत लोक आपल्या घरी ह्या हंड्या नेण्याचा प्रयत्न करत आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झालेला असून हा गुजरात येथील नवसारी येथील हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, ह्यावरती भरभरून अशा कमेंट्स येत आहेत. काहींचं म्हणणं आहे की ले लो गॅस फ्री में, मोदी की गॅरंटी. तर ते काही उदाहरण म्हटलं आहे, बारिश में भी होम डिलीवरी फ्री है, ले लो गॅस फ्री में. तर हे काही उदाहरणं म्हटलं आहे की सर्व अंड्या खाली आहे म्हणून त्या पाण्यासोबत वाहत आहेत. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील ते चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.